आमचे महाराष्ट्राचे राज्याचे प्रभारी माननीय श्री चन्नीथल्ला साहेब, आमचे अ, राज्याचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे नानाभाऊजी पटोले साहेब, माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब आणि अमितजी देशमुख साहेब हे आज नांदेड या ठिकाणी काँग्रेसचा जो मेळावा आहे, जिल्हा आढावा बैठक आहे, त्या ठिकाणी येत आहेत. आणि त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व प्रदेशचे प्रतिनिधी, आजी माजी खासदार, आमदार, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, सहकारी संस्थेचे पदाधिकारी ह्या सर्वांना व बी एल ए या सर्वांना घेऊन आज आम्ही नांदेड या ठिकाणी बैठकीसाठी जात आहोत.
भाऊ, आज आपल्या हिंगोलीतून तिन्ही कार्यकर्ते, काँग्रेसचे तिन्ही कार्यकर्ते नांदेडला जात आहे. तर आज तिघा तिघांपासूनही एक शक्ती प्रदर्शन होत आहे. त्या शक्ती प्रदर्शनचं जे रूपांतर आहे तिकीट जाहीर मध्ये होणार आहे का, काय सांगणार आहे?
असं काहीच नाही, ही जिल्ह्याची एक विभागीय बैठक त्या ठिकाणी लावलेली आहे. शक्ती प्रदर्शन वगैरे असं काही नाही.